नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता इथे मी कोळंबीचा रस्सा बनवलेला आहे. मस्त असं झणझणीत तरीवाला, बघू शकता तुम्ही किती छान दिसते नाही का. तर आता ती कोळंबी मी कशी बनवली आहे, तर चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते की कोळंबी मी कशा पद्धतीमध्ये बनवलेली आहे. ते कोळंबी घेऊन आलेली आहे. कोळंबी पण कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा, कोळंबी साफ करायच्या आधी ना कोळंबीवर पाणी टाकायचं, म्हणजे कसं सालं ना लवकर निघतात. तुम्ही टोपामध्ये पण घेऊ शकता कोळंबी. मी इथे पसरट ताटामध्ये घेतलेली आहे. शक आणि पाणी टाकायचंच कोळंबी कर्दी साफ करताना, कारण काय माहिती का, ते लवकर ना सालं त्याचे निघून जातात. तर आता बघा इथे मी कशी साफ करायची ते मी दाखवते. असं हे करायचं. आता मी तुम्हाला डोकं असलेले दाखवते. हां, हे बघा, आता हे डोकं आहे ना, तर पहिले असं डोकं काढायचं, नंतर हे अशी सालं काढायची, मागे शेपूट असं दाबायचं म्हणजे ते पूर्ण निघतं, आणि हे असे पाय काढायचे. हे बघा, अशी साफ करायची. आता मी तुम्हाला सर्व साफ करून केल्यावरच दाखवते पूर्ण. ही बघा कोळंबी ना साफ केलेली आहे. आता एवढी निघाली, मगाशी केवढी दिसत होती ना, साफ केल्यावर बघा ती केवढीशी झाली आहे. पण ही समुद्राची आहे ना कोळंबी, आणि पाळलेली कोळंबी नाही आहे ही, ही समुद्राची कोळंबी आहे, त्याच्यामुळे हिची चव छान लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. चला आता आपण सुरुवात करूया. पातेल्यामध्ये आपल्याला कोळंबीचा रस्सा करायचा आहे. तर हे बघा, आता मी इथे माझ्या म्हणजे आम्हाला तेल आवडतं त्या प्रमाणात मी घेते. तुम्ही कितपत तेल खाता त्या प्रमाणामध्ये तुम्ही घ्या, पण शक्यतो मासे मटण चिकन करायचं असेल तर तेल जरा जास्तच घाला. आपल्याला आहे. आता आपण त्या तेलामध्ये कांदा घालतोय. गॅस कमी करते कारण तेल जास्त तापलंय. आता क-, आपण काय करायचं, ते कोळंबी आहे ना मासे, मग काय करायचं, लसूण आहे ना जास्त घ्यायचं. इथे लसूण, इथे मी बघा इथे लसूण चेचून घेतलेला आहे चार पाच पाकळ्या. त्यानंतर कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्ता घाला. हे बघा इथे आपला कांदा चांगला झालेला आहे. तेलामध्ये इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. सगळं हे बघा इथे आलं लसूण वगैरे मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि मच्छी मटण चिकन असलं तर आलं लसूण जरा जास्त घ्यायचं. इथे आहे ना हे मी वाटण वाटलेलं आहे, कांदा खोबरं आलं लसूण. हे बघा इथे आहे ना मी वाटण याच्यामध्ये काय काय खडे मसाले वगैरे घेतले, लवंग, हे बघा, इथे ना मी वाटण घातलेलं आहे याच्यामध्ये. वाटणामध्ये खोबरं, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, लवंग, दालचिनी, काळी मिरी, शहा जिरं आणि आपलं साधं जिरं असं सर्व भाजून त्याचं वाटण तयार केलेलं. आणि ते वाटण मी इथे अर्धा चमचा, मोठा अर्धा चमचा घेतलेला आहे. हा बघा, हा चमचा अर्धा घेतलेला आहे इथे वाटण. वाटण भाजलेलं असल्यामुळे जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे. शक्यतो मच्छीला ओलं नारळ वापरलं जातं आणि ते कच्चंच घालतात केरळमध्ये, म्हणजे कोकणात वगैरे. पण आम्ही विदर्भातलं कसं आम्हाला भाजलेलं लागतं म्हणून मी भाजलेलं घेतलेलं आहे इथे. हे बघा, इथे काश्मीरी पावडर आहे ही कलरसाठी. आणि इथे बघा एक मोठा चमचा मी इथे तिखट घेतलं आहे लाल. इथे अर्धा चमचा धणे पावडर, चमचा आपली हळद. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करूया आणि मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्ही कितपत तिखट खातात त्या प्रमाणामध्ये तुम्ही मसाले घेऊ शकता. मसाल्यांमध्ये थोडं पाणी घालूया, नाहीतर आपले मसाले जळतील. ते शिजेपर्यंत आपण जरा झाकण मारून ठेवूया. हे बघा, पाहू शकता इथे आपला मसाला चांगला झालेला आहे आणि तरी पण आलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण यामध्ये ना थोडा गरम मसाला घालूया. आता मसाले आपले चांगले झालेले आहेत, त्यामध्ये मी साफ केलेली कोळंबी घालते. हे बघा, कोळंबी चांगले मसाल्यांमध्ये ना मिक्स करून घेऊयात. आता मिक्स चांगली झालेली आहे आपली. आणि ना कोकम, कोकम कसं उन्हाळा आहे, मला जरा जास्त आंबट खायचं आहे, आंबट रस्सा पाहिजे मला आंबट, म्हणून मी जास्त कोकम घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोकम घाला किंवा चिंचेचा कोळ पण घालू शकता किंवा टोमॅटो पण घालू शकता. इथे मी कोकम घेतलेलं आहे आणि जरा जास्तच घेतलं आहे. आता मला इथे कसं कोळंबीचा रस्सा करायचा आहे ना, सुकी असं सुकं फतफतं नाही करायचं आहे, कोळंबीचा रस्सा करायचा आहे. त्यामुळे इथे मी पाणी घालणार आहे. त्याआधी पहिले इथे मी मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. हे बघा, इथे आहे ना आपल्याला थोडा रस्सा करायचा आहे म्हणून मी इथे ना अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण दुपारची वेळ आहे, आपण भातावर पण खाणार आहोत आणि चपातीबरोबर पण खाणार आहोत नाही का. त्यासाठी थोडासा रस्सा इथे केलेला आहे, चांगला मस्त झणझणीत असा आंबट. आणि ऊन आहे ना, उन्हाळ्यामध्ये जर आंबट खायला मजा येते.
कोळंबी शिजायला वेळ नाही लागत. कोळंबी पाच ते सात मिनटात शिजते. आता वरून आपण असा छान असा कोथिंबीर इथे घालूयात. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही घाला. आता आपण चांगली उकळी काढून घेऊया. हे बघा, इथे कोळंबी व्हायला काही वेळ नाही लागत. हे बघा, इथे झालेली आहे आपली चांगली मस्त आंबट आंबट असा रस्सा. हे बघा केवढं कोकम टाकलेलं आहे, कारण की आम्हाला ना आज आंबटच खायचं आहे. हे बघा, इथे आपली झालेली आहे. मी इथे गॅस बंद करते. पाहू शकता तुम्ही. आम्हाला रस्सा पाहिजे होता ना, म्हणून मी रस्सा बनवला आहे. रस्सा केला म्हणजे कसं आपण भातावर पण खाऊ शकतो. हे बघा, माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. हे बघा, मस्त अशी कोलंबी कोळंबीची भाजी आहे, चणचणीत झणझणीत मस्त आंबट. बघा किती छान तरी आली आहे. लाईक करा. धन्यवाद.